मी आता पुण्यातील विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये आहे आणि इथे सुद्धा पुण्यात मॉकड्रिल होणार आहे. पुण्यातील जी सहा ठिकाणं आहे त्यापैकी हे एक सुद्धा ठिकाण आहे. इथे आता हळूहळू तयारीला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. आत्ता आपण पाहतोय अग्निशमन दलाच्या जे वाहनं आहेत ती हळूहळू इथे पोहोचायला सुरुवात झालेली आहे. यासोबतच विविध वाहनं जी आहेत ती इथे आपल्याला पाहायला मिळतात. ॲम्ब्युलन्स आहेत, त्यासोबतच एन डी आर एफ टीमची जी वाहनं आहेत ती आहेत, अग्निशमन दलाच्या आहेत, त्यासोबत पोलिसांचे जी वाहनं असतात टीमची तर तीसुद्धा वाहनं इथे आलेली आपल्याला पाहायला मिळतात. पुणे शहरात सहा ठिकाणी आता हे मॉकड्रिल होणार आहे. त्याच्यामध्ये कालपर्यंत तीन ठिकाणं निश्चित करण्यात आली होती आणि यामध्ये आता आणखी तीन ठिकाणांचं जे आहे ते ॲड करण्यात आलेली आहे. यामध्ये वनाज असेल, त्यासोबतच प पी सी एम सी चं हे असेल आणि पुणे महानगरपालिका आहे, अशी तीन ठिकाणं वाढवण्यात आलेली आहेत. यासोबतच तळेगाव असेल, त्यासोबतच मुळशी पंचायत समिती असेल, तळेगाव नगर परिषद असेल आणि पुण्यातील हे विभागीय आयुक्त कार्यालय जे आहे ते आहे. असे सहा ठिकाणी एकूण हे मॉकड्रिल होणार आहे. खरं तर पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्याला आता पूर्ण पंधरा दिवस झालेले आहेत आणि त्यानंतर आजच दीडच्या सुमारास एक हल्ला जो आहे तो भारताने सुद्धा केलेला आहे आणि यामध्ये पाकिस्तानमधली नऊ ठिकाणं जी आहेत तिथे हल्ला झालेला आहे. आणि या हल्ल्यानंतर आता एक तणावपूर्ण वातावरण जे आहे ते भारत आणि पाकिस्तानमध्ये खरं तर झालेलं आहे आणि त्यामुळेच मॉकड्रिल जे आहे ते सध्या केलं जात आहे. पुण्यातसुद्धा हे मॉकड्रिल केलं जाणार आहे. पुणे असेल, मुंबई असेल, अशा विविध ठिकाणी संपूर्ण देशभरात दोनशे एकोणसाठ ठिकाणी हे मॉकड्रिल होणार आहे. आणि यामधून जेव्हा अशी युद्धजन्य परिस्थिती निर्माण होईल त्यावेळी अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये नागरिकांनी नेमकं काय करायचं, पॅनिक न होता नेमकं काय करायचं, कशा पद्धतीने या संपूर्ण युद्धाला सामोरं जायचं किंवा जर अशी परिस्थिती निर्माण झाली तर काय काय करावं लागतं, सर्व टीम कशा एकत्र येणार आणि त्या कशा या संपूर्ण युद्धाला सामोरं जाणार याचं एक छोटंसं ट्रायल जे आहे ते या मॉकड्रिलच्या माध्यमातून दाखवलं जाणार आहे. आता चार वाजता दुपारी बरोबर म्हणजे अगदी एक तासाभरामध्ये आता पुण्यातील जे काउन्सिल हॉल आहे त्या ठिकाणी हे मॉकड्रिल जे आहे ते दाखवलं जाणार आहे आणि यामध्ये विविध विभागांमधील दहा ते पंधरा अधिकारी आणि त्यासोबतच अग्निशमन दल असेल, आरोग्य विभाग असेल, एन डी आर एफची टीम असेल, अशा विविध टीम ज्या आहेत त्या एकत्र येणार आहेत आणि त्यांच्याकडून हा संपूर्ण मॉकड्रिल जी आहे ही दाखवली जाणार आहे. आता आपण पाहतो की इथे अग्निशमन दलाचे जे काही आहेत कर्मचारी ते सुद्धा इथे हजर होत आहेत आणि यासोबतच काही शाळां शाळांमधील विद्यार्थी असतील, R S S N S S असेल, त्यासोबतच विविध विद्यार्थी जे आहेत ते यामध्ये येणार आहेत आणि शंभर ते दीडशे विद्यार्थी यामध्ये सामान्य जे नागरिक असतील त्या नागरिक म्हणून या विद्यार्थ्यांना या मॉकड्रिलमध्ये घेतलं जाणार आहे आणि हेच विद्यार्थी पुढे जाऊन मग मास्टर ट्रेनर म्हणून सुद्धा काम करतील असं सुद्धा काल पुण्याचे जे जिल्हाधिकारी आहेत त्यांनी सांगितले सांगितलेलं आहे. अगदी काही वेळामध्ये ही मॉकड्रिल जी आहे ती आता सुरू होणार आहे. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.